नमस्कार शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, रब्बी हंगामामध्ये आपले महत्त्वाचे जे मुख्य पीक आहे ते म्हणजे आपला हरभरा. तर हरभरा पिकामध्ये ज्या महत्त्वाच्या किडे असतील किंवा रोग असतील याचा आता प्रादुर्भाव आपल्याला जर दिसून आला असल्यास आपल्याला एकात्मिक कीड व्यवस्थापन आपण करावे. तर आपल्या हरभरा पिकावर जी कीड आहे ती मुख्य कीड म्हणजे आपली घाटेअळी, जिला आपण Helicoverpa armigera असे ओळखतो. जशी ती विविध पिकावरती येते, जे घाटे धरण्याची अवस्था असते त्यावेळेस याचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो. वेळीच जर याचे व्यवस्थापन केले नाही तर आपल्याला जास्त प्रमाणात नुकसान होऊ शकते. त्यामुळे शेतकरी बंधूंनो, आपण एकात्मिक कीड व्यवस्थापन करणे फार महत्त्वाचे आहे. तर शेतकरी बंधूंनो, सद्यस्थितीमध्ये आपले हरभरा पीक हे घाटे धरण्याच्या अवस्थेत असून आपल्या हरभरा पिकावरती घाट्यावरती मुख्य कीड जी आहे ती आहे आपली घाटेअळी. तर घाटेअळीचे व्यवस्थापन जर आता सद्यस्थितीमध्ये जर आपण केले तर पुढे जो घाटेअळीचा प्रादुर्भाव वाढू शकतो त्याचा आपण नियंत्रण करू शकतो. कामगंध सापळे म्हणजे फेरोमोन ट्रॅप आपल्या शेतामध्ये लावावे. त्याच्यामध्ये हेलिल्युअर ही जी ल्यूर आहे ती आपल्या त्या ट्रॅपमध्ये वापर करावा. तसेच आपण आपल्या शेतामध्ये टी आकाराचे पक्षी थांबे हे लावू शकतो. त्या टी आकाराच्या पक्षी थांब्यावरती बसून त्यांना ज्या अळ्या दिसतील त्या अळ्या ते वेचून खातील, म्हणजे आपल्या नैसर्गिकरित्या अळीचं नियंत्रण ते करू शकतात. त्याच्यामुळे आपण आपल्या शेतामध्ये पक्षी थांबे उभारावे. पुढे जर आपल्या घाटेअळीचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त प्रमाणात म्हणजे आर्थिक नुकसान पातळीच्या वर म्हणजे ETL लेवलच्या वर गेला आपल्याला आढळून आला असल्यास आपण त्याच्यामध्ये एमामेक्टिन बेन्झोएट याचा आपण या कीटकनाशकाचा शिफारसीत मात्रामध्ये वापर करू शकतो. ते शेतकरी बंधूंनो, पुढे नंतर आपल्या हरभरा पिकाला अन्नद्रव्याची आवश्यकता असते. घाटे भरण्याच्या अवस्थेमध्ये स्फुरद, पालाश याची आवश्यकता असते. तर आपण विद्राव्य खताची जर फवारणी आपल्याला आवश्यक वाटली तर आपण 05234 किंवा 0050 या विद्राव्य खताची फवारणी आपण त्यासाठी घेऊ शकता. तर शेतकरी बंधूंनो, अशा प्रकारे आपण आपल्या पिकाचे व्यवस्थापन करू शकतो. तर सर्व शेतकरी बंधूंनी आपल्या पिकामध्ये जर अशा प्रकारे प्रादुर्भाव वाढून आला असल्यास आपण व्यवस्थापन करावे. तर सर्व शेतकरी बंधूंचे धन्यवाद.